थोरवे साहेब नमस्कार.
नमस्ते नमस्ते वाणी साहेब ना.
काय म्हणतो पाऊस पाणी?
हा, खरं तर अ, पावसाने फार उघडीप दिली होती. कालपासनं या ठिकाणी पाऊस म्हणजे अखंड महाराष्ट्रामध्ये होता, पण जुन्नर तालुक्यामध्ये नव्हता. जुन्नर तालुक्याला खरं तर अ, पिकं जळायला लागली होती, परंतु वरुणराजा या ठिकाणी बरसला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये खरं तर आनंदाचं वातावरण आहे. जी पिकं जळायला लागली होती ती आज चांगली टवटवीत आज फुललेली दिसतात. त्याच्यामुळं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. आता कसं तरी सोयाबीनचं पीक निघेल आणि त्याला दोन रुपये सरकारकडून अ, मिळाले पाहिजे. खरं तर पाठीमागच्या याच्यामध्ये जी एफ आर पी होती सोयाबीनला ती सरकारने दिली नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं फार अतोनात नुकसान झालेले आहे. पण आत्ताच या पाठीमागच्या वेळेस कृषी मंत्री या ठिकाणी येऊन गेले, त्यांच्याकडे आपण या ठिकाणी नारायणगाव मार्केट कमिटीमध्ये त्या ठिकाणी अ, जे सोयाबीन खरेदी केंद्र चालू करावं आणि सोयाबीनला मुख्यमंत्र्यांनी हमी भाव ह्या सीजनमध्ये तरी द्यावा अशी आपण त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
तर जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कारभार आपण पाहतो.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये टोमॅटो मार्केट एक नंबरमध्ये आहे.
हम्म.
नारायणगावच्या म्हणजे वारवाडीच्या हद्दीमध्ये दहा एकर मार्केट कमिटीने जागा घेतलेली आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये संचालक मंडळामध्येच म्हणजे बहुमत विरुद्ध तिघेजण असं आपल्याला पाहायला मिळतंय.
हां.
जागा खरेदी केली याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हम्म. खरं तर वाणी साहेब, मी प्रसार माध्यमांच्या समोर आत्ता त्या विषयावरती आता पहिल्यांदाच या ठिकाणी खरं तर अ, बोलतोय. खरं तर अ, जागा यांनी घेतली तो कळतंय आपल्याला काय झालं कसं झ- खरेदी खत झालंय, म्हणजे असं आता तुम्ही सांगताय खरेदी खत झालंय असं कळतंय.
नाही, खरेदी खत झालंय.
ती बा जागा जर खरोखर मार्केट कमीला त्या ठिकाणी गरज असेल आणि ती मोक्यावरची जर असेल घेतली असेल तर तर त्याचा वापर त्या ठिकाणी होणं गरजेचंच आहे. मार्केट सम कमिटीला जागेची गरज होती, परंतु अगोदरची काही जागा त्या ठिकाणी शिल्लक होती.
नाही, आता टोमॅटो मार्केट, धनामेथी धनामेथी मार्केट, पुन्हा तरकारी भाजीपाला हे सगळं एकाच ठिकाणी होतंय.
ते हम्म. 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 ते एका ठिकाणी होते, ठीक आहे, एका ठिकाणी होत असेल तर ही चांगलीच बाब आहे. कारण एक श- जागेची गरज आता होती का नव्हती आम्हाला माहीत नाही, पण हां
मग जागा, मग त्याच्यामुळे जागेची गरज आणि आता आपण पाहतो ना, तिथंच टोमॅटो लिलाव, तिथेच धनामेथी लिलाव, तिथंच तरकारीचा लिलाव.
हां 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 ती जागा त्या ठिकाणी कमी पडत होती हे शंभर टक्के आम्ही त्या ठिकाणी पाहत होतो.
जागेची तर गरज आहे, हे फॅक्ट आहे.
मार्केटमध्ये आल्यानंतर खरं तर ते दुपारच्या नंतर ते मार्केटची वेळच मला वाटतं त्याच्यामुळं कदाचित बदलायला लागली असेल का. तरकारी आल्यानंतर टोमॅटोच्या गाड्या जाम व्हायच्या, त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम व्हायचा. अनेक वेळा एवढा मनस्ताप त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि नको म्हणजे सामान्य व्यक्तीला त्या ठिकाणी ट्रॅफिकची फार मोठी समस्या आहे. आत्ताही जर समजा संगमनेर अ, वरूनच नव्हे तर महाराष्ट्रातून त्या ठिकाणी टोमॅटो विक्रीला येते आणि टोमॅटो विक्रीला आल्यानंतर आतमध्ये जर गाडी घालायला जागा नसेल तर त्याच्या लाईनी हे दुतर्फा लागतात. मग दुतर्फा लागल्यानंतर त्या ठिकाणी जो सर्वसामान्य माणूस, शाळकरी मुलं आहेत त्यांना त्या ठिकाणी शाळेला यायचे, ते सुद्धा त्या ठिकाणी कदाचित काही वेळेस येऊ शकत नाही. तर त्यामुळे जर समजा का जागेची गरज आहे, परंतु ती किती जागेची गरज आहे हे काही माहीत नाही मला. जर त्या ठिकाणी जर प्रत्येक मार्केट जर वेगवेगळं त्या ठिकाणी करण्यासाठी जर जागेची गरज असेल ते जर घेतली असेल तर काही अयोग्य नाही. पर
आता मला एक सांगा, माऊली खंडागळे किंवा संजय काळे तसे दोघंही हुशार मंडळी आहेत.
हम्म
आता तिघे विरुद्ध हे बाकीचे आहेत, समन्वयाने मार्ग काढायला पाहिजे.
हम्म नाही नाही नक्कीच ना, कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी समन्वयानेच झाली पाहिजे. आजही इथून पाठीमागच्या याच्यामध्ये ते सगळे सगळे समन्वयाने होतेच ना. आजही आम्ही शेतकरी संघटनेचे जरी अनेक जरी लोक जरी असलो तरी शेतकऱ्यांचा जरी एखादा जर विषय जर आला तर आम्ही त्या ठिकाणी सगळे एकत्र येतो व आपल्याला या शेतकऱ्यांविषयी काय केलं पाहिजे. आता कांद्याचा प्रश्न आहे पुढे, आता आमच्या पुढे आम्ही आंदोलनाच्या तयारीत आहे, सरकार आम्हाला त्या, त्या ठिकाणी बाजारभाव देत नाही, तर आम्ही एकत्र येतोय ना, आलंच पाहिजे, का नको यायला? सर्व सर्वसामान्य
मग आता माऊली खंडागळे आणि संजय काळे किंवा संतोष चव्हाण, भास्कर गाडगे यांच्यामध्ये जो बेबनाव आहे, काय सल्ला?
हम्म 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 नाही नाही आता येवा हे बघा, यांना सल्ले देणे इतकं मी फार मोठा माणूस नाही आहे. शे शे शेतकरी संघटना आहे बरोबर आहे, जो काही विषय जो असन तो त्यांनी त्या ठिकाणी बसून मिटवणं खरं तर गरजेचं आहे.
शेतकरी संघटना तर आहे ना,
त्यांनी काय करावा हे मी सोल्युशन त्यांना देऊ शकत नाही, पर समन्वय शंभर टक्के ठेवला पाहिजे.
समन्वय तर ठेवला पाहिजे ना.
कोण कुठे कोण कुठे याचे नाही तो तो आता माऊली शेटणी त्या ठिकाणी मी ऐकलं का बा समोरासमोर बसावा काळे साहेबांनी, ते ते काही विचारतील ते ते उत्तर द्यायला, म्हणजे हे बाईटमध्ये ऐकलंय मी का
कोणाचं चूक कोणाचं बरोबर त्यांनी एकत्र बसून चर्चा करून सोडवलं पाहिजे. नाही, त्यांनी संचालक मंडळाने एकत्र बसून चर्चा करावी, बाहेर त्याचं एवढं बबल्स नको व्हायला ना.
की हे बघा केली पाहिजे. चर्चेतून अनेक प्रश्न सुटतात. फार आपण विधानसभेत जरी पा पाहिलं त्या ठिकाणी फार प्रत्येकजण एकमेकावर आरोप करत असतात, पण शेवटला काय होतं, चर्चा चर्चेतूनच त्या ठिकाणी मार्ग सुटला जातो. तर अनेक ठिकाणी आपण फार मोठमोठे अधिवेशनं पाहिलेत, फार फार मोठमोठे आंदोलनं पाहिले, दिल्लीतले आंदोलन पाहिले, परंतु काही वेळेला शेतकऱ्यांना अन्याय होत असतो त्यावेळी शेतकरी त्या ठिकाणी गप्प बसत नाही, परंतु चर्चा करायला लागते. चर्चेसाठी तर कोणीतरी समोर आले पाहिजे, चर्चेतून प्रश्न अनेक प्रश्न सुटतात.
आता कधी कधी असं बोललं जातं की एक रुपये भाड्याने सुद्धा जागा मिळते, ती जागा घ्यावी, परंतु जागा द्यायला मोक्याची, मार्केट कमिटीला सोयीची अशी जागा पण उपलब्ध होत नाही.
ठीक आहे, आता मार्केट कमिटीने जागा कुठं, आता मला वाटतं ते मंचर कृषी उत्पन्न बाजार समितीने मला वाटतं खडकी पिंपळगावला तिथं कुठंतरी एक जागा घेतली होती, मग ते आलं होतं.
ती विकत घेतली.
हा ती विकत घेतली कशी घेतली माहीत नाही, आता ती तिथं त्याच्यापासून लांब आहे, परंतु त्यांनी ते त्या ठिकाणी घेतली. हे बघा, शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा आहे तो कुठेही वाया गेला नाही पाहिजे, त्याच्यावरती सर्वांचा हक्क आहे.
ती जो घामाचा पैसा आहे तो योग्य ठिकाणीच वापरला गेला पाहिजे, ही आमची सर्व शेतकऱ्यांची भूमिका आहे. योग्य ठिकाणी वापरला गेला, त्याचे रुपयाचे जर बाजार समितीला दीड रुपये भविष्यामध्ये जर घडत असेल तर तो त्या ठिकाणी वापरला गेला पाहिजे, परंतु घामाचा पैसा हा वाया नाही गेला पाहिजे.
आता जागेंची दिवसेंदिवस किमती वाढत आहेत, जागेची मार्केट कमिटीला गरज आहे. सध्या आपण पाहतो एकाच ठिकाणी सगळं भरतंय, जागा तर खरेदी पण केल्या पाहिजे.
नाही नाही एका ठिकाणी भरते ते जर त्या ठिकाणी वेगवेगळे जर डिपार्टमेंट करायचे असेल तर जागेची गरज आहे, परंतु आपली जी शिल्लक जागा आहे ती त्या ठिकाणी डेव्हलप होणं गरजेचं आहे. ब ती हे करून जर आपल्याला जागा कमी पडत असेल तर तीही घेणं गरजेचं आहे, परंतु ह्या जागेचा सदुपयोग चांगल्या याच्यासाठी त्या ठिकाणी झाला पाहिजे, अशी आमची सर्व शेतकऱ्यांची भावना आहे. इथून पाठीमागच्या याच्यामध्ये जे काही झालं असं आम्ही पाहतोय, मार्केटला आल्यानंतर आता तरकारी मार्केट नारायणगावला अतिशय चांगल्या प्रकारे चालते, परंतु मार्केट त्यामुळं जे टोमॅटो मार्केट आहे ते लवकर बंद करायला लागते. पूर्वी हे मार्केट दिवसभर चालायचं वाणी साहेब. खरं तर माझी तर म्हणणं आहे का बा पूर्वीसारखं या त्या ठिकाणी ते मार्केट हो चालू राहणं गरजेचं आहे. माणूस काय शेतकरी त्याच्या सोयीनुसार त्या ठिकाणी माल आणत आणत असतो. आता काय होतं, त्याला आदल्या दिवशी तो माल आणायला तोडायला लागतो, दुसऱ्या दिवशी सकाळीच त्या ठिकाणी पाच चारलाच पाचलाच रांगेला राहायला लागत आहे. मग तो त्याची खरं तर सगळं नियोजन असतं. जर एखादा जर शेतकरी त्याच्यावरती सगळं जर नियोजन असेल, माणसं आणायची, ती माणसं कामाला लावायची, हा माल भरायचा, तो तिकडे नेऊन जाय घेऊन जायचा, तर ह्या टायमामध्ये सुद्धा त्या ठिकाणी बदल करणं गरजेचं आहे.
मग आता जी जागा परचेस केलेली आहे मार्केट कमिटीने, तुम्ही म्हणता जागेची गरज पण आहे, काय तुमच्या सूचना काय किंवा काय करायला पाहिजे?
असं नाही नाही आता माझं तर पहिल्यांदा म्हणणं आहे, सभापती साहेबांनी जी आपली जी पूर्वीची जी पहिली जागा होती, हो,
ते झालं, तुम्ही ते सूचना बरोबर केली, पण तिथे आता टॉवर लाईन वगैरे आहे, दोन चार लाईन आहेत किंवा रस्त्याची गैरसोय होती, तो प्रश्न आता मार्गी लागलेलाच आहे.
हां हां हां
मार्केट कमिटीला जागेची अजून तर गरज आहेच आहे.
हां
या व्यवहाराबद्दल सध्या जे काही बाहेर वेगवेगळी चर्चा होते त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, आता जर त्यांनी जर त्या ठिकाणी ती जागा घेतलेली आहे, ते आता मला कळले, त्यांनी मला वाटतं पावणे दोन कोटी जवळजवळ त्याचे व्हॅल्युएशन पण ते त्या ठिकाणी सरकारी नजरान त्या ठिकाणी तो जो काय आहे तो भरलेला आहे. ते कसं कसं तो व्यवहार जो आत्ता तर त्यांनी तो लिगली दाखवलेला आहे, लिगली दाखवल्या या शेजारी जर ते जर मार्केट होत असेल जवळच, ह्या मार्केटच्या जवळच होत असेल तर चांगलीच बाब आहे, त्याबाबत काही विषय नाही काही. फक्त आमचं सर्व शेतकऱ्यांचं सर्वांचं म्हणणं आहे की बा घामाचा पैसा तो वाया गेला नाही पाहिजे.
शेतीमालाला बाजारभाव पण चांगला मिळाला पाहिजे,
शेत शेतीमालाला बाजारभाव आम्हाला त्या ठिकाणी हक्काचा भेटलाच पाहिजे, त्याच्यावरती कोणीही अन्याय झाला नाही पाहिजे. काही काही वेळेस मार्केटमध्ये टोमॅटो घेऊन आल्यानंतर काही काही वेळेस संगनमताने त्या ठिकाणी शेतकऱ्यांना लुटलं जाते, ही लूट त्या ठिकाणी थांबले, योग्य मिळाला पाहिजे, मार्केट कमी त्या ठिकाणी लक्ष घातलंच पाहिजे.
बाजारभाव योग्य मिळाला पाहिजे, मार्केट कमिटीने लक्ष दिलं पाहिजे.
जर सकाळी म्हणजे अर्ध्या तासापूर्वी जर टोमॅटो एखादा कॅरेट जर आठशे रुपयाने जाते आणि तेच दर परत अर्ध्या म्हणजे अर्ध्या तासानंतर एक तासानंतर ते जर चारशे रुपयांनी पाचशे रुपयांनी जर मागत असेल तर हे संगनमत जे होतं कोणाचं जे माहीत नाही.
मार्केट कमिटीने व्यवस्थापनाने लक्ष दिलं पाहिजे.
मार्केट व्यवस्थापनेने त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे.
पण आता नारायणगावचं टोमॅटो मार्केट आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगलं मार्केट म्हणून गाजलं जात आहे.
हा हम्म. हम्म. हम्म.
दूरवरचे लोक इथं टोमॅटो विक्रीला येत आहेत.
हम्म.
नारायणगावचं टोमॅटो मार्केट एक इंटरनॅशनल मार्केट बनलेलं आहे, बनू पाहतोय. तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच इंटरनॅशनल मार्केट त्या ठिकाणी बनवू पाहते, पण त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी त्या प्रत्येकाच्या त्या पद्धतीच्या सुविधा त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. आपल्याला त्या ठिकाणी वेअर हाऊस करणं गरजेचं आहे. आपल्याला आत्तापर्यंत वेअर हाऊस झालं नाही, ते वेअर हाऊस जर केलं आपण तर सभापती साहेबांनी लवकरात लवकर त्या ठिकाणी ते करावं, लक्ष घातलं पाहिजे.
लक्ष घातलं पाहिजे.
आणि आमची जी शेतकऱ्यांची जे मा काय होतं, त्यांनी जर ते एक्सपोर्ट जर त्या ठिकाणी झाला आणि तर दिल्लीपर्यंत आपले टोमॅटो जातं तालुक्यामधलं, तर त्या ठिकाणी त्यांनी सुविधा दिला. अजूनही त्या ठिकाणी व्यापारी येतील, इथल्या शेतकऱ्याला अधिक दोन रुपये अधिकचे मिळतील.